रावेर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत यंदा मोठ्या प्रमाणात मतदान झाले पाहिजे आणि मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे म्हणून प्रशासनाच्या वतीने विविध उपक्रम रावेर विधानसभा मतदारसंघातील विविध शहरात आणि गावात राबवले जात आहे. यातच yawal शहरात शुक्रवारच्या आठवडे बाजाराचे औचित्य साधत लेखक दिग्दर्शक डॉक्टर नरेंद्र महाले लिखित भारूड सादर करण्यात आले आणि मतदार जनजागृती करण्यात आली. हा कार्यक्रम सायंकाळी 5 वाजता सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या परिसरात संपन्न झाला. रावेर विधानसभा मतदारसंघातील yawal शहर व तालुक्यात तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके, सरस्वती विद्या मंदिर शाळेचे मुख्याध्यापक GD Kulkarni यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार yawal शहराचा आठवडे बाजार असल्याचे औचित्य साधत ठिकठिकाणी भारुडच्या माध्यमातून मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. नागरिकांनी येत्या 20 november रोजी विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान करावे असे आवाहन या भारुडाच्या माध्यमातून करण्यात आले. शहरातील आठवडे बाजार भागसह सरस्वती विद्या मंदिर आणि परिसरात भारूड सादर करण्यात आले. नागरिकांनी मतदान करावे हा उपक्रम त्यांनी राबवला. शहरात सादर करण्यात आलेल्या भारुडाचे लेखक दिग्दर्शक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी केले होते, तर कलावंत म्हणून संचित कोळी, यश वारके, विनायक महाजन व स्वतः प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी भूमिका साकारली होती. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम yawal शहर आणि तालुक्यातील विविध गावात संपन्न झाला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिनांक 20 november रोजी मतदाराचा टक्का वाढला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रशासनाच्या वतीने विविध उपक्रम आणि कार्यक्रम राबवले जात आहे. याच अनुषंगाने yawal शहरात डॉक्टर नरेंद्र महाले लिखित भारूड सादर करून नागरिकांचे लक्ष वेधण्यात आले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आम्ही सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी आपल्या समोर सादर करतोय. काय सादर करतोय?
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आम्ही सादर करतोय आणि सादर करताना आम्ही सादर करतोय भारूड. भारूड सादर करतोय आणि भारुडामध्ये मी बापू, फुलवंतीचा नवरा.
आणि मी फुलवंती, बापूची बायको.
मी याचीवाली संगातीन संचित कोळी.
मी हिचावाला नवरा. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. कशाला पाटील मिस कॉल करतो सर, करतो सर. इकडे कुठे चालला, इकडे चाल ना.
नेमन बोल ना हो. काय सकाळी सकाळी लाई दिलाय तुम्ही?
हा.
सकाळी सकाळी लोक देवाचे नाव घेता ना, हे महिना आली का सकाळी? पाटील बरं आहे का?
मग पाटील कामाचा आहे ना, पाटील आता काम पडीन ना.
तुलाच बरं काम पडतं त्या पाटलाची घडी घडी.
हा. पाटलाशीच काम आहे मग.
हा, भला पाटील, पाटील, पाटील लाई दिला तिनं. सकाळी सकाळी देवाचे नाव घ्यावं आणि मिस कॉल मारतोय मी. सकाळी सकाळी मिस कॉल, मिस कॉल घेताय तू.
पाटलानं कसा आधार कार्डवर शिक्का, रेशन कार्डवर शिक्का मार दिला पाटलानं.
हा, शिक्का कुठे कुठे शिक्के मारतो तुला?
हे काय चाललाय हे सर? काय साडी चुकते आहे?
अहो, साडी तर लय भारी दिशी राहिली ती वाली. त्याला हात लावून का बं, काय तिच्यामध्ये?
असू दे, माहिती आहे.
काय तुझ्या वाला?
पाटलान
पाटलान काय ते? हे घे, ही मल्टी कलर वाली साडी.
हा, रंगीबेरंगी.
हा, कशी मिक्सर मिक्सर वाटी राहिली हो?
माझ्या संगातीन दिली मग.
कोण आहे होती संगाती?
हे काय आहे? ये ना इकडे.
अवा, फळवंती.
इकडे. मी आहे ना?
नाही, मी बोलते दाजीशी. दाजी, दाजीबा.
बोला, बोल, बोल, फळवंती.
काय दाखव करताय दाजीबा सकाळी सकाळी?
हे सकाळी सकाळी देवाचं नाव घेणार आला ना पाटील, देवानं महिन्याने मिस कॉल मारला आम्ही.
इकडे ना बोल ना बाबा. इकडे ना बोल ना.
हा, काय लाई गेला सकाळी सकाळी? आणि कावा तू कुठे गेलती?
कवा?
आता मी ना आवाज दिला ना तुले. हे काय तुझा वा?
मी इकडे तिकडे लोकांच्या घरामध्ये पाही राहिलती, काय करता, काय नाही, काय करता, काय नाही.
आणि तुझा नवरा?
हा नवरा, फारकती झाली माईवाली.
हा, आजी काय करणार? फारकती झाली.
अरे.
फारकतीचा कागद कुठे गेला?
फरकटी आली म्हणते, काही इज्जत आहे का नाही?
ते जे आहे ना, त्या चिठ्ठ्या नाही राहिली का तू?
हा.
हा, चिठ्ठ्या, त्या चिठ्ठ्या आमच्या मध्ये वैद्य सारे बीपी वैद्य, ते बीएलओ आहे, बीएलओ.
गेलो आहे का ते? कुठे गेले ते?
हा, ते गेले आता चिठ्ठ्या वाटायला गेले ते.
हा.
घरोघरी चिठ्ठ्या वाटताय ते.
बरं.
तुझ्या घरी आलती का?
माझ्या घरी मी फाडी टाकते. हा, मला पटतच नाही ते.
फाडतो गिरतो नको, फाडतो गिरतो नको.
का बरं?
नाही, दूर व्हायला चांगलं आहे तिनं. हा, तू पाहिला आली ना माझ्याकडे?
नाही नाही, बायचे मायवाले.
अरे तू दूर आहे वा. हा, दूर आहे, मग जोय नको येऊ. हा, काय त्या चिठ्ठ्या माहिती का? काय चिठ्ठ्या राहत त्याच्यावरती?
कशाच्या?
नंबर राहते त्याच्यावर नंबर.
कशाचा नंबर?
तू आता मतदान करायला जाशील ना 20 नोव्हेंबरले?
20 नोव्हेंबरले काय राहतं हे नान? कशाचा नान लावतो रे बापा?
नाही नाही, ओय, ओय, तू खाली वाईस ना, मी बोल राहिला ना, माझी माझीच करते.
दुरून बोला ना.
दुरून बोलतो ना वा माय.
नान नान करतो माणसाला तू.
नाही नाही, मी नांदणी करत. 20 november 2024 ला मतदान आहे महाराष्ट्र राज्याचं.
घेतला घेतला घेतला. हो, घेतला पोरांचा.
मतदान का?
हा, मतदान.
हा, म्हटलं कशाचं नान.
मी नांदणी नांदणी मतदान आहे आणि हे मतदान 20 नोव्हेंबरला सकाळी 7 वाजता सुरू होणार आहे.
बरं. बरं.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि आपल्याला आपल्या राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करणं आहे.
बरं. बर.
हा, मतदान करशील ना मग?
लबाड आहे ते, ते काही मतदान करीसन उपयोग नाही ते मागच्या.
असं काय म्हणती आहे? मतदान कर.
जोर.
हा, असं काय म्हणती आहे? मतदान कर पाहिलं ना?
अरे कोठे गया त्यांना वादा, मना गावना सडकना, यंदा बी मना गरमा सर्वा गारावना.
वादा कोणाचा सडकना,
अरे विकास करत आम्ही खोटा वादा करी गए.
खोटा वादा करी गई.
अरे विकास करत आम्ही खोटा वादा करी गए.
अरे विकास करत आम्ही, खोटा वादा करी गई.
धोकेबाज संगे रहे, धोकेबाज मी गई,
रही धोखेबाज,
हं?
धोकेबाज संगे रहे,
रही
हं, हं.
धोकेबाज मी गए.
धोखेबाज निघी गई.
ते असे आहे ते सर्वेचे सर्वे.
हा, राहू दे.
सगळे काय?
असे तर असं काय घेणं नाही. धोकेबाज धोकेबाज. तिला नाही मला धोका दिला.
काय धोका दिला?
मला चांगली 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 आहे. तुला मी हुंडा घेतला ना, अशीच तरी आणलेलं. अरे येडी निघाली आहे.
अरे तुझ्या मायने मला सांगता 10
जाऊ द्या.
नाही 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 नाही, तू खाली बैस, खाली बैस, खाली बैस.
तोळे सोनं देते, कुठे गेलं रे सोनं? बया मायने तू होती की नाही आपल्या लगन ठेवलं त्यांना खाली दिसतो.
दाजीबा. हा.
हे पाय, असं असं म्हणजे मी फसला आहे. इले करीसन असं बोलवा ना, मतदानला जाऊ.
हा.
आता तू विकास विकास कर आली ना, तुझा मतदान करशील तेव्हा विकास होईल.
विकास तर काही झाला माय माले, एवढा मोठा आहे आता.
तू लंबी चालते का?
ओय, खाली बैस. विकास तो विकास नको ठेवला आहे.
त्या नवरा आहे ना.
बाकी तो कुठे खेत.
हा, मग विकास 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 तो तुझ्या पोऱ्याचं नाव विकास आहे.
मग कोणता विकास राहतो अजून?
अशी प्रगती चांगली होते, पाणी भेटत, रोड चांगले राहता, बरोबर ना?
बरोबर.
खाया प्यायला पद्धतशीर भेटत, कपडे चांगले भेटता, पोराचं शिक्षण होता, दिवसभर घरात लाईट राहतो, हवा खेची राहते ना घरामध्ये.
बरोबर.
हा, मग असं राहिलं त्याला विकास म्हणता. मी विकास म्हणता, मी चुकी केला वा माय.
विकास म्हणता का? विकास.
विकास. हा, मग आता काय करशील तू?
जरा काढणं पाहिजे.
मतदान.
माय बायको होती, माय बायको आहे.
हा.
मतदान.
मतदान आता 20 तारीखला तू मतदान करायला जाजो. 20 november 2024 ला तुला मतदान करणार आणि मतदान करशील sakali 7 वाजता जाजो.
बर.
ती आजूबाजूला जेवढे लोक असतील ना तिला बी जाजो.
तिल भेनी ना.
हा, येडी असली तर काय झाला, तिला मतदानाचा अधिकार आहे, तिला येडी रावले मतदानचा अधिकार आहे.
आहे का? आहे का तिचं नाव?
हा, आणि तुझ्या घरात तो हारात नाही का तो आपला पकिया.
थोडी आहे.
पक्या.
हा, हा हा शांत बरोबर ठेवीन तडी.
शांत्या बी राहतो त्याच्याबरोबर.
हा हा त्या हा
चाल बत्ती आहे.
हा तोच का होतो शांताराम, तो आपण त्याच्यासोबत.
बस तवा तू गुपचाप बैस तवा.
माही दाजी बोलताय ना?
हा, तो शांत्या आणि तो पक्या या दोघीले दिसन जातो.
हा, बोला दाजी.
त्याचा हात तुटेल ना त्या पक्याचा.
बर. तो डुंडा.
हा, दुंडानी म्हणवा त्याला.
आपल्या सोबतच तो तुटल का accident झालता का तो?
ए ओय, दुंडानी म्हणवा त्याला. काय म्हणवा? दिव्यांग.
अपंग.
काय
हा, अपंग दिव्यांग. पाय तो बाय व गाव लाजी राहिली.
हुशार आहे ते.
हा, त्याला दिव्यांग म्हणता. आणि समजा तो शांत्याचा एक डोळा असा थोडासा असा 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 आहे ना, चालेल तो.
असं आहे.
हा हा, तर असं अंध अशीन, अपंग अशीन, हात नशीन, ते बी मतदान करू शकता. ते बी मतदानाचा पुरा अधिकार दिला आहे, लोकशाहीने त्याला अधिकार दिला आहे.
असं का?
याचा अर्थ असा आहे की सर्वेच्या सर्वे जेवढे भारतामध्ये जन्माला आले तेवढ्या सर्व्याले मतदानाचा अधिकार आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक जी आहे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्याचे जेवढे लोक असतील 18 वर्षाच्या वरती आणि मतदार यादीमध्ये नाव असेल त्याला सर्व्याला नाव नोंदवणार आहे.
याचं आहे का?
असं आहे का?
हा, नाव नोंदवायचं, सर्व्याला मतदान करणार. तू बी मतदान करतो सर्व्याला. हा, दूर मला सांगितलं तिनं दूर उभं राहायचं. हा, नाही ना, दूर दूर दूर, हा दूर दूर दूर.
नाही, काय हरकत नाही म्हणा.
संगाती नाही तू तुझ्या नवरा ना.
आणि हे पाय, ते यादी येतो तो तू मतदान करायला जाईल ना कोणी, तर त्या यादीमध्ये असं राहील. अरे तुला काही सांगायचं नाही मी ना. हा, असा जे येते ते असं डिलिटेड असं डिलिटेड काट मारायला राहील. आणि जर चुकून जर कधी डिलिटेडचा काट पडी गेला ना तर तरी 7 नंबरचा फॉर्म राहतो, तो बी भरतो बरं.
असं.
पण तुझ्या मतदान सोडतो नको.
बर.
हा, मतदान करणं आहे तुला, कारण की लोकशाहीनं अधिकार दिलाय मतदानाचा.
बर.
मग आपल्या सर्वेला काय करणं आहे?
मतदान.
मतदान करणं आहे.
मतदान.
मतदान आपला हक्क आहे आणि तो आपल्याला बजवाय नाही. देशील ना मग मतदान 20 तारीखला देजो.
दिन. येळीला काय राहू नवरा भेटला, तनंग तनंग बोलतो.
कसा आहे तो काय बोलतो पाहिजे.
मग तिला तर तेवढं तेवढं कौतुक नाही ना तिले, आपला एवढा चांगला नवरा भेटला तिले.
हा पाय कसा शांत बसलाय, हा कसा शांत आहे.
नाही नाही, मा दाजीचं नाव झालंच पाहिजे. नाव घे, मा दाजीचं नाव घे.
जाऊ दे, तिला काही नाव नाव घ्यायला लावू, तिला काही येत जात काही नाही.
नाही येईन तिले म्हण.
तिला येत ना मला माहिती ना. काल कशी म्हटल की तू मतदार राज्यात जागा वर लक्ष मतदान करायला सर्वजण.
नाव.
हा, या सर्व मतदान करायला जाता येईल आणि आम्ही मतदान करायला जाऊ. हा, चालशील ना मतदान करायला?
चालतील ना? हा. चालेल मग. 20 november 2024 रोजी महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीप्रसंगी आम्ही सर्व मतदान करणार आहोत. तुम्ही सुद्धा मतदान करा. करणार ना मतदान?
हो.
करणार ना मतदान?
मग.
दुरून दुरून करणार ना मतदान? करणार ना मतदान? आम्ही मतदान करणार आहोत, तुम्ही मतदान करा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा लोकशाहीचा धागा हो.
जागा हो,
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
धागा हो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह Tour and Travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम. मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल. आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं. होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से. तो हमारा कहाँ पर लोकेटेड है, ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा. ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है. जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस यहाँ से बीच है, जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस. और ये कलंगुट का एरिया आता है. और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे. आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए. गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं. इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं. इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, सो प्लीज बी केयरफुल. आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर. तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं. प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी. प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं. आप आ जाइए, करा लें.
ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा. इसमें डिनर रहेगा, इसमें 3 फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है. ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए 110% गारंटीड. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है. ये पूरा कम्बो का पैकेज है. आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में. आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं. तो प्लीज़ आप कभी भी आइए. ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है. ये एसी लग्जरी बस जाती है हमारी 2x2 की. आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में. Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं. ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं. ये हमारा लाइसेंस है.